हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर गणपती येण्याच्या आधी जशी आपली तयारी असते, लगबग असते, तशीच गौराईंच्या येण्याच्या आधीसुद्धा लगबग असते, तयारी असते. तर साड्यांची खरेदी वगैरे सगळी बाकी खरेदी, खाऊसाठी खरेदी ती तर तुम्ही बघितलीच. तर आज आपण साडी नेसवणार आहोत गौराईंना, दोन्ही गौराईंना. तर आदल्या दिवशी गौराईंना साडी नेसवून ठेवली की बरं पडतं, मग दुसऱ्या दिवशी धावपळ वगैरे होत नाही. मग दोन्ही स्टँड आम्ही काढलेत, परत बॉक्स वेगवेगळे आईंनी ठेवलेले असतात, मुखवट्यांचे बॉक्स आणि बाकीचे दागिने वगैरे सगळे एकाच बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवलं की मग ते प्रत्येक वर्षी सापडतं व्यवस्थित. तर मग स्टँड घेतलेला आहे, स्टँडला पेपर गुंडाळत आहे थोडासा शेप येण्यासाठी आणि त्याला सेलोटेप लावत आहे. म्हणजे साडी वगैरे पण डायरेक्ट घातली तर स्टँडला दोन्ही साईडला कॉर्नर आहेत, तर थोडासा शेप येण्यासाठी व्यवस्थित असा पेपर गुंडाळलेला आहे, सेलोटेप लावलेले आहे. आणि आई सांगत आहेत मला कशा प्रकारे काय काय करायचं ते. आई आणि मी दोघी मिळून साडी नेसवत असतो नेहमी. दीदी असायची आमची, तर आम्ही तिघी मिळून नेसवायचो. तर आता दीदी नाही आमची, दीदी गेली सासरी, तर आता आम्ही दोघी मिळून नेसवतो साडी. तर साडी नेसवण्याच्या आधी परकर घातलेला आहे स्टँडला आणि परकर असं बांधला तरी चालतो किंवा मग मी जसं गुंडाळून असा फक्त आतमध्ये स्टँडच्या आतमध्ये खवायचा, तसंही केलं तरी पण चालतं, कारण की आपण नंतर साडीला वरती नाडी वगैरे बांधतोच. तर मग साड्या पण तुम्हाला दाखवते, खूप सुंदर कलर आहेत साड्यांचे. आणि आता नेसवल्यानंतर तर gaurai इतक्या सुंदर दिसत होत्या की बस रे बस, दृष्ट लागेल अशा gaurai दिसत होत्या. तर हा एक ग्रीन कलर आहे, एकदम डार्क ग्रीन कलर नाही आहे, हा थोडासा लाईट ग्रीन कलर आहे, पण खूप छान दिसत होता आणि उठून दिसत होता एकदम मस्त. तर त्याच्या आधी सगळ्यात आधी निऱ्या काढून घेतल्या आणि भरपूर साऱ्या निऱ्या आल्या आणि साडी बरीच मोठी होती. ही साडी मीनाक्षी टेक्स्टाईलमधून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आला होता म्हणजे दोन तीन दिवस आधी आम्ही गेलो होतो गौराईंसाठी साड्यांची खरेदी करण्यासाठी, तर दोन साड्या घेतल्या होत्या तिथून, त्यातली ही एक साडी आहे आणि दुसरी जांभळ्या रंगाची साडी आहे. तर दोघांचे कलर खूप सुंदर आहेत. तर दोन असे काठ असणारी साडी म्हणजे साऊथ इंडियन साडी नेसवणार आहोत आपण गौराईंना. तर पहिले निऱ्या काढून घेतलेल्या आहेत, खूप साऱ्या अशा मस्त निऱ्या पडलेल्या आहेत, कारण की ब्लाऊज पीस त्यालाच आहे. तर आई निऱ्या तिथे नीट करत आहेत आणि त्या निऱ्या झाल्यानंतर ना वरची जी बाजू आहे ना ती थोडीशी फोल्ड करून तिथे मग नाडी बांधायची, म्हणजे वरच्या पण निऱ्या दो दोन निऱ्या अशा म्हणजे हे होतात, म्हणजे डबल काठ अशी हे होते, म्हणजे साऊथ इंडियन टाईप साडी किंवा साऊथ इंडियन अशा देवींना वगैरे घालतात ना तशी साडी तयार होते. आणि नंतर मग पदर आपला जसा नॉर्मल आपण जसा देतो गौराईंना तसाच डोक्यावरून पदर द्यायचा असतो.
तर इथे मी ते निऱ्यासाठी नाडी बांधून घेते आणि नंतर मग म्हणजे फिट्ट होईल, सुटणार नाही पटकन. सगळं काही व्यवस्थित पिनाने किंवा नाड्यांनी फिट केलं ना म्हणजे टेन्शन नाही राहत. म्हणजे एकदा व्यवस्थित गौराईंचा मुखवटा बसवला की मग काय सुटायची वगैरे किंवा निघायची वगैरे भीती नसते. तर बाकीच्या निऱ्या वगैरे सगळ्या नीट करून घेतलेल्या आहेत आणि ती काठ टाकल्यानंतर परत मग वरतून पण मी नाडी बांधलेली आहे आणि ही नाडी नंतर दिसणार नाही, कारण की पदर टाकणार आहोत आपण, अजून त्याच्यावरती अंग येणार आहे गौराईचं आणि नंतर मग मुखवटा येणार आहे गौराईचा. तर ती पण नाडी दिसणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही नाड्या पण बांधू शकता, एकदम मजबूत राहतं. आणि पिनाने कसं साड्या पण खराब होतात काय काय पिनांनी, आपल्याकडे प्रॉपर पिन असतील ना त्या मनीवाले तर नाही खराब होत, पण जर दुसऱ्या पिना असतील ना तर साड्या पण खराब होतात, विरतात पटकन. तर मग आता गौरीचं वरचं अंग जे आहे तर ते लावत आहे, धड जे आहे ते लावत आहोत. तर त्याला पण आईने नंतर मग पेपर गुंडाळलेला आहे, म्हणजे ते एकदम व्यवस्थित फिट्ट बसावं म्हणून. किंवा तुम्ही कपडा वगैरे असेल किंवा असं चिंदी वगैरे असेल तर ती पण गुंडाळू शकता, म्हणजे फिट्ट बसेल व्यवस्थित. नाहीतर मग तो साचा जो असतो तो म्हणजे ह्याचा असतो, असं गादीसारखा असतो, तर तो आतमध्ये म्हणजे असं मऊ मऊ असतो, तर त्यामुळे मग तो स्टँडमध्ये घातल्यानंतर मग हालत असतो. त्याला फिट्ट करण्यासाठी मग कागद किंवा काहीतरी चिंदी वगैरे काहीतरी कपडा वगैरे लावला की मग फिट्ट बसतं, व्यवस्थित बसतं. म्हणजे आपल्याला पण भीती वाटत नाही की gaurai म्हणजे असं पडेल किंवा काही होईल. एकदम व्यवस्थित सगळं फिट्ट केलं की आपण पण निश्चिंत होतो, gaurai एकदम मस्त एकदम व्यवस्थित उभ्या राहिला तर. आणि मग ते झाल्यानंतर मग मी पदर काढायला घेतलेला आहे आणि साडी भरपूर मोठी होती आणि पदर पण भरपूर मोठा निघालेला आहे. काय झालं, एका गौराईचा पदर मोठा झाला आणि एका गौराईचा पदर छोटा झाला. तर ही पण साडी नेसवायला आम्ही मला बराच वेळ लागला. तर ते आई नेहमी सांगतातच की एक gaurai म्हणजे साडी नेसवायला खूप दमवते म्हणून, तर तसंच झालं काहीसं. तर तिथे पिना वगैरे मी व्यवस्थित लावून घेत आहे काठाला आणि आई वरच्या साईडला पिना नीट करत आहेत, पिन लावत आहे व्यवस्थित खांद्यावरती असं. आणि नंतर मग सगळं झालं तर मग मी डोक्यावरून पदर घेण्याच्या हिशोबाने उद्या आपण मुखवटा ठेवणार आहोत म्हणजे gaurai आल्यानंतर, तर मग तो पदर बाजूला ठेवून दिला. तर अशा प्रकारे दोन्ही साड्या आमच्या व्यवस्थित अशा नेसवून झालेल्या आहेत आणि कलर खूप सुंदर दिसत होते दोन्ही गौराईंचे. बघू शकता तुम्ही, जांभळा कलर आणि हिरवा कलर. तर आई तिथे निरा नीट करत आहेत, बघू शकता. दोघींनी मिळून तासाभरामध्ये म्हणजे तास लागला आम्हाला, तास दीड तास लागला साड्या नेसवायसाठी. आणि अशा व्यवस्थित अशा किचनमध्ये उभ्या करून ठेवल्या एका साईडला, जिथे कोणाचा हात लागणार नाही किंवा पटकन धक्का वगैरे लागणार नाही असं. आणि असं बॉक्समध्ये आईंनी सगळं ठेवलेलं असतं तर ते व्यवस्थित मिळतं. तर ही क्लिप बघत आहात तुम्ही, ती गौराईंच्या आवाहनच्या दिवशीची क्लिप आहे. तर मी हळदीचं उंबरठा लेपन करत आहे, हळदी आणि गोमूत्र त्यामध्ये मिक्स करून उंबऱ्याला लावत आहे आणि सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि gauri आवाहन असं सुद्धा लिहिलेलं आहे रांगोळीमध्ये. आणि इथे तुळस ठेवायची आहे, बाजूला gauri घेऊन उभी राहणार आहे मी.
तर अशा पण रांगोळी पाटाभोवती रांगोळी काढलेल्या आहेत, बाजूलासुद्धा रांगोळी काढलेल्या आहे. तर आणि बा बाजूच्यांनी वगैरे सगळे माळ्यावरती खूप छान छान रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि खूप छान घरं सजलेले आहेत गौरीच्या आवाहनासाठी, गौरीच्या आगमनासाठी. तर नेक्स्ट व्हिडिओ होणार आहे गौरीच्या आगमनाचा, तर नक्की तुम्ही व्हिडिओ नक्की नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि बाकीच्या पण सोसायटीमधल्या ज्या ज्या gaurai आणायला गेलेली मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे ही क्लिप बघत आहात तुम्ही, ती आई ओटीचं काढून ठेवत आहेत तांदूळ गौराईंना ठेवण्यासाठी. तेच तांदूळ वापरणार आणि नंतर मग ओटीमध्ये तेच घालणार आहेत. तर या घमेल्यामध्ये gaurai घेणार आहे मी. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये gauri आवाहनाच्या दिवशी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.